महाराष्ट्र एस टी कामगार संघटना त्याचे आपल्या या ठिकाणी अ, अध्यक्ष संदीप शिंदे आपल्यासोबत आहेत. या ठिकाणी अ, मराठवाडा सहकारी पतसंस्थेचं इलेक्शन लागलेलं आहे आणि त्या अनुषंगानं प्रचारार्थ ते परभणी जिल्ह्यातील गंगाखेड नगरीमध्ये अ, संदीपजी शिंदे आलेले आहेत, आपल्यासोबत संवाद साधणार आहेत. काय सांगायचे, या ठिकाणी येणाऱ्या वीस तारखेला मतदान आहे, काय तुम्ही या ठिकाणी संवाद साधलेला आहे?
गेली पासष्ट वर्ष मराठवाड्याची अस्मिता असणारी ही आमची पतसंस्था मान्यताप्राप्त संघटनेच्या ताब्यामध्ये मोठ्या विश्वासाने लोकांनी दिलेली आहे. त्या पतसंस्थेचं कामही अतिशय पारदर्शीपणे आणि विश विश्वासाने आम्ही सर्व मंडळी चालवतो. आता या निवडणुकीमध्ये दोन पॅनल आणखी आलेले आहेत. एक सदावर्तेंचा पॅनल आहे आणि दुसरा पडळकर खोतांचा पॅनल आहे. ज्या मंडळींनी एस टी कामगारांच्या आयुष्याची राख रांगोळी केली तीच मंडळी नेमकी ही पतसंस्था गिळंकृत करण्यासाठी आता उभी ठाकलेली आहेत. माझं मत असं आहे की राज्यातल्या बँक वगळता सगळ्या संस्था आता मान्यताप्राप्त संघटनेच्या ताब्यात कर्मचाऱ्यांनी विश्वासाने दिलेल्या आहे. जी बँक सदावर्तेंच्या ताब्यात दिली त्या बँकेला आता आर बी आयने पन्नास लाखाचा दंड केला आहे आणि अ वर्गातून ड वर्गात ती बँक घालवण्याचं पाप सदावर्तेंनी केलं आहे. लाखो रुपये लाटले, जे डेटा सेंटर घेतलं त्यामध्ये वीस कोटी रुपये खाल्लेत आणि सदावर्तेंच्या सौभाग्यवती जयश्री लक्ष्मणराव पाटील यांच्या नावे पंचेचाळीस लाख पन्नास हजार रुपये खात्यावरती ट्रान्सफर झाल्याच्या डायरेक्ट एंट्री मी आर टी जी एसच्या मान्य सहकार आयुक्ताकडे दिलेले आहेत. पडळकर खोत ही जोडगोळी पण अशीच आहे. आमच्या आयुष्याशी म्हणजे राजकारण नेहमी त्यांनी केलं. आझाद मैदानावर आले, विलिनीकरण झाल्याशिवाय परत जाणार नाही म्हणले, त्यांनी तिथून पळ काढला. त्यानंतर ते त्यांनी आमच्या संपामध्ये मध्येच उडी घेतली. त्यानंतर कर्मचाऱ्यांची खरं मागणी सोळापासूनच्या साडेसात हजाराची होती, परंतु आमच्याशी राजकारण करून वीस सालापासून खरं तर आम्हाला साडेसहा हजार मिळाले आणि म्हणून आमच्याशी नेहमी राजकारण करायचं या मंडळींनी प्रयत्न केला आहे. केवळ खोटी आश्वासनं देणं, पोकळ आश्वासनं दिलं. सोळा मागण्यांचं काय झालं? दोन वेळा त्यांचे जनरल सेक्रेटरी उपोषणाला बसले. सगळं बोलाची कडी आणि बोलाची भात. उलट पक्षी एस टी कामगार संघटना ज्या पद्धतीने काम करते त्याचे रिझल्ट्स आता लोकांच्या पेमेंट स्लिपवरती दिसत आहेत. त्यांच्या पगारामध्ये साडेसहा हजाराची वाढ झालेली असेल, दिवाळीमध्ये सहा हजार रुपयाची दिवाळी भेट दिलेली असेल किंवा अनेक आमची परिपत्रकं जी आली होती अन्यायकारक ते रद्द करायचं काम आम्ही केलं. आणि म्हणून आज या निवडणुकीमध्ये कामगार सेना रेडकर साहेबांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे, आम्हाला आर पी आयने का पाठिंबा दिलेला आहे, आम्हाला एम एम केने पाठिंबा दिलेला आहे, बर्गे साहेबांचा पाठिंबा येतोय, परत आमच्या रि खाससाहेबांनी सा पा पाठिंबा दिलेला आहे, सगळ्या कृती समितीच्या बहुजननी आम्हाला पाठिंबा दिला आहे. आणि म्हणून सगळी कृती समिती आज आमच्या पाठीशी ठामपणे उभी आहे, कारण त्यांना माहिती आहे की ही एस टी कामगार संघटना चांगल्या प्रकारे काम करणार आहे.
अ, मराठवाड्यामध्ये तुमचा प्रचार दौरा सुरू आहे, या ठिकाणी पुढे देखील तुमच्या बऱ्याच प्रचार सभा होणार आहेत, तर तुमचा काय वचननामा असणार आहे? कारण आतापर्यंत ज्या गोष्टी झाल्या नाहीत त्या तुम्ही करून दाखवणार आहेत.
वचननामा तर असं आहे की महाराष्ट्रातली एकमेव संस्था आमची अशी आहे की आम्ही मृत कर्मचाऱ्याचं कर्ज संपूर्णपणे माफ करतो. मी आता नवीन येणाऱ्या संचालक मंडळांना त्यांच्याकडून मी आता प्रत्येक जामीनदारांची जी काही अडचण निर्माण होते तर त्या सगळ्या कर्जाचा इन्शुअर करून जामीनदाराला त्याच्या त्याच्या जाचापासून मुक्तता करण्याचं प्रमुख गोष्ट मी या ठिकाणी वचननाम्यामध्ये दिलेली आहे. दुसरी बाब म्हणजे त्यांना प्रत्येकाला एस एम एसद्वारे गेलं पाहिजे, कारण बँकेमध्ये आता काहीच येत नाही, चेकसुद्धा क्लिअर होत नाही. दुसरं, मी तुमच्या योगायोगानं तुम्ही विचारताय, काल सदावर्तेंचं भाषण जालन्याचं मी ऐकलं, ते म्हणाले सहा महिने तुमचं संरक्षण केलं, लाखो रुपयाचं तीन लाख तीस हजारापासून आठ लाख ऐंशीपर्यंत हजाराचं नुकसान केलं आणि काल म्हणले मला फक्त अठ्ठेचाळीस तास द्या, मी तुमचा सातवा वेतन आयोग दिल देतो. मग त्यांच्या सौभाग्यवतीने आझाद मैदानावर जे भाषण केलं होतं की तुम्हाला लिखित स्वरूपात सातवा वेतन आयोग दिला, नेमकं त्यांचं काय झालं का ते विसरायचं, त्यांना नवीन आजार लागलाय का, ते गजनी झालेत, असा सवाल आपल्या माध्यमातून तुम्हा मला त्यांचं त्यांना आहे.
अ, येणाऱ्या अ, वीस मे रोजी मतदान आहे, तर मतदार बांधवांना जे की एस टी कामगार अ, जे कर्मचारी आहेत त्यांना काय आवाहन करायचं आहे?
माझी नम्र विनंती एस टी कामगारांना आहे की ह्या चळवळीचं नुकसान झाल्यापासून त्यानंतर एस टी कामगार संघटना काट टाकून आम्ही ज्या क पद्धतीनं कामाला लागलो आहे त्याचे रिझल्ट तुमच्या समोर आहे, तुमच्या पेमेंट स्लिपवरती आहे. तुमच्या दैनंदिन अडचणी असतील, आर टी ओचा दंड असेल, एक रुपयाच्या पाच रुपयाच्या पट्टीतलं तिकीट असेल, गाड्यांची अवस्था असेल, अधिकाऱ्यांची दादागिरी असेल, फेअर not कलेक्टच्या किंवा फेअर कलेक्टच्या केस असतील, डी एन डी प्रोसिजर असेल, या सगळ्या बाबीवरती एस टी कामगार संघटना काय काम काम करते त्यांना माहिती आहे. माझं आपल्या माध्यमातून एवढंच कर्मचाऱ्यांना प्रॉमिस आहे, काहीही झालं तरी चालेल, एकदा साथ दिली, मूळ वेतनात साडेसहा हजार रुपये मिळवले, आता फक्त एकदा साथ द्या आणि एस टी कामगारांचं वेतन राज्य सरकार एवढं झाल्याशिवाय एस टी कामगार संघटना स्वस्थ बसणार नाही, हे प्रॉमिस आपल्या माध्यमातून मी राज्याला करतोय.